गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक 52 सुटला आणि 52 मध्ये लढत चालवली. लक्ष द्या, सुंदर अशा 8 गाड्या पाहतायत आणि 8 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतायत. भावी महाराष्ट्र केसरी यामधला एखादा असणार आहे, कारण हे मैदान आहे आदतचं आणि आदतमध्ये काही घडू शकतं. लढत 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 झाली, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
वळवा 53 वळवा माग. मधनं चालत येणार गाड्या सोडा गेले. अजून पलीकडलं थोडं.
घ्या पंच. गड क्रमांक 52चा आणि का देऊया का? गड क्रमांक 52चा निकाल तास क्रमांक 6 वरून आली गाडी संग्राम भैया देशमुख माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या चालकाचा हात.